<clears throat> बघा काय झालं आहे, kankavliमध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्माननीय समीर नलावडे हे भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या घरात मुसलमान वोटर हा नवीन ॲड झालेला वोटर आहे. हा कुठून आला, कसा आला? भारतीय जनता पक्षाला तर आपण जे काय बघितलं आहे, मुस्लिम समाज चालतच नाही. मग अशा वेळेला हे मतदार आले कुठून? अच्छा, नुसतं ह्या दोन तीन मुसलमानांचा विषय नाही. हे मुसलमान तर समीर नलावडेच्या घरी दाखवले गेलेत. हा भाग जो आहे जो घरी दाखवला गेला आहे, ते घरी राहतात का त्यांच्या? ते राहतात तर मग इतके वर्ष ते कुठे होते? आत्ताच ते मतदार यादीमध्ये कसे आले? दुसरी गोष्ट, हे जे काय चाललं आहे ना प्रकार, एकशे एकोणसत्तर मतदारांचा हा हा जो गठ्ठा आहे तो समीर नलावडेंच्याच प्रभागामध्ये कसा वाढला ह्या निवडणुकीमध्ये, काय समजायला कारण नाही. म्हणून मी निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे की आपण ह्याच्यावरती मला निर्णय द्यावा. आज इलेक्शन नऊ दहा दिवसावर आहे तरी निवडणूक आयोगाचे अधिकारी सुट्टीवर आहेत. कोणाकडे दाद मागायची आम्ही? भाग एक. भाग दोन, जरी सुट्टीवर असले तरी सोमवारपासून मी हा विषय हँडल करणार. गरज पडली तर आंदोलनाला बसणार. गरज पडली तर जेव्हा मतदान होईल ज्या दिवशी संघर्ष करावा लागला बूथवर, पोलिंग बूथवर, तर त्या मतदारांना थांबवायचं काम मी करणार. कारण का हे चुकीचं होऊ देणार नाही. तुम्हाला जर निवडणूक लढवायची आहे तर फेअर अँड स्क्वेअर लढवा, पारदर्शकपणे लढवा. हा कुठला प्रकार आहे? इथून तिथून मतदार जमा करायचे, कुठून तरी बाहेरून पिल्लावळ जमा करायची आणि मतदार बनवायचे, असं नाही चालणार. तो जो बूथ लेवल ऑफिसर आहे त्याच्यावर पण मी तक्रार केली आहे. तो कोण आहे बूथ लेवल ऑफिसर इलेक्शन कमिशनचा, ज्यांनी हे मतदार आता वाढवलेत? कसे, कुठून आले हे मतदार, काय कारण आहे? ही सगळी कारणं जी आहेत ना ती मला निवडणूक आयोगाकडून ऐकायची आहे. मला ते काय सांगतायत मला बघायचं आहे. माझा आक्षेप तोच आहे, निवडणूक एका फेअर प्लेग्राऊंडवर झाली पाहिजे, समान सगळीकडे संधी सगळ्यांना असली पाहिजे. वर खाली जर निवडणुका झाल्या तर निवडणुकीला अर्थ काय? लोक कोणासाठी मतदान करतायत? खरं मतदान कळणारच नाही की लोकांनी खरं कोणाला मतदान केलं. आणि हे बाहेरून येऊन जे काय वरचं एक्स्ट्रा मतदान जे झालेलं आहे, खरं मतदान लोकांना कळणार नाही. म्हणून माझा तो आक्षेप आहे आणि आम्ही टोकाची भूमिका घेणार.